DevulgaonRaja तालुक्यातील Khadakpurna जलाशयात हजारो मासे मृतावस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. पिण्याच्या पाण्यावर अवलंबून असलेल्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून जलप्रदूषणाचं मोठं संकट समोर आलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील DevulgaonRaja या तालुक्यातील Khadakpurna जलाशयातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या जलाशयात अचानक हजारो मासे मृतावस्थेत सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जलाशयाच्या पाण्यावर अनेक गावांचा पिण्याच्या पाण्यासाठी अवलंब असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पाण्याच्या पृष्ठभागावर आणि काठावर पसरलेले मृत मासे आणि त्यातून निर्माण झालेली दुर्गंधी ही परिस्थिती गंभीरतेची जाणीव करून देते. या घटनेचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून जलप्रदूषण, रासायनिक घातक पदार्थांचा शिरकाव किंवा बोटी हटवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या जिलेटिन स्फोटकांचे परिणाम यापैकी काही कारण असू शकतात, असा अंदाज व्यक्त केला जातो. या घटनेमुळे पर्यावरणीय समतोल बिघडण्याची शक्यता आहे. विशेषतः पाण्याची गुणवत्ता घसरल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, अशी भीती व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक पर्यावरण प्रेमी, ग्रामस्थ आणि सामाजिक संघटनांनी तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. जय भवानी मत्स्य व्यवसाय संस्थेचे सचिव प्रकाश गीते यांनी प्रशासनाला दोषीवर कठोर कारवाई आणि जलाशयाची सखोल तपासणी करण्याची मागणी केली आहे.
पाण्यात प्रदूषण किती वाढलंय हे तात्काळ तपासावं आणि हे तपासल्यानंतर जे जे कारणं समोर येतील त्या त्या संबंधित लोकांवर त्याची तात्काळ कारवाई झाली पाहिजे. अन्यथा याची हे जे छोटं आज दिसतं माशा मेल्यात, उद्या जर माणसं मेले किंवा इतर काही हानी झाली तर याला जबाबदार कोण असणार आहे, हा खरा मुख्य मुद्दा आहे. म्हणून प्रशासनाला, या तिन्ही प्रशासनाला माझी विनंती आहे की वेळीच आपण जर दखल घेतली तर भविष्यातली खूप मोठी हानी, खूप मोठी दुर्घटना टळू शकते. म्हणून विनंती आहे परत की प्रशासनानं, आम्ही तर वेळोवेळी विनंत्या करतोय, परंतु प्रशासन हे निगर्गट्ट का झोपलंय हा खूप मोठा संशोधनाचा भाग आहे. भविष्यात जर दुर्घटना पाहायची नसेल तर प्रशासनानं आज सावध होण्याची गरज आहे.